Bhima Koregaon शौर्य दिनानिमित्त ॲडव्होकेट सलीम शाह यांचा सत्कार. आंबेडकर अनुयायांचे विजयस्तंभाला अभिवादन. प्रत्येक आंबेडकरी अनुयायांनी यांनी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करावे. बापूराव रंगारी. नेर येथील बुद्ध विहारात शौर्य दिनानिमित्त आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानिमित्ताने ॲडव्होकेट सलीम शाह यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर बापूराव रंगारी, संतोष कुमार, हर्षद विरलकर, हर्षद विरकर, आनंद शिरसाट, नवनाथ दरोई व अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. अध्यक्षीय भाषणात बाबूराव रंगारी यांनी शौर्य दिनाचा इतिहास उलगडून दाखविला. धर्मवीर छत्रपती राजे संभाजी महाराज यांचा अपमानाचा बदला घेण्यासाठी पेशव्यांविरुद्ध पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार सैन्याचा पराभव केला. त्यांच्या स्मृतीनिमित्त भीमा कोरेगाव येथे पंच्याहत्तर फुटांचा विजयस्तंभ उभारण्यात आला. या स्तंभावरील दहा मुस्लिम सैनिकांचा समावेश असल्यामुळे व ॲडव्होकेट सलीम शाह यांचा वाढदिवसानिमित्त अनुषंगाने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.